भाग्यश्री सूर्यकांत सुडे, वय 22 वर्ष, राहणार Wagholi, pune येथे. भाग्यश्री 30 मार्चच्या रात्री 9च्या सुमारास विमाननगरवरच्या फिनिक्स मॉलमध्ये गेलेली. तिथून ती बेपत्ता झाली. कुठे गेली माहीत नव्हतं. 2 तारखेला भाग्यश्रीच्या वडिलांच्या मोबाईलवर खंडणीसाठी एक मेसेज आला. 9 लाख रुपये द्या, नाही दिले तर तुमच्या मुलीला मारून टाकू. आधीच मुलीशी संपर्क होत नव्हता, त्यात खंडणीसाठी मेसेज आलेला. घाबरलेल्या आई वडिलांनी pune गाठलं. विमाननगर पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी शोध सुरू केला. भाग्यश्री मिळाली, पण ती जिवंत नव्हती. तपासानंतर समोर आलं की भाग्यश्रीचा तिच्याच मित्रांनी खंडणीसाठी खून केला. तिला मारण्याआधीच तिच्यासाठी pune nagar हायवेवरील कामरगावच्या हद्दीतील मोकळ्या जागेत खड्डा खोदला होता. CID बघून त्या मित्रांनी अगदी थंड डोक्याने भाग्यश्रीच्या खुनाचा प्लॅन आखला. तिला मारून तिचा चेहरा विद्रूप केला. हा सगळा प्रकार 30 मार्च रोजी घडला. घडलेला हा प्रकार 7 दिवसांनी 7 एप्रिलला बाहेर आला. भाग्यश्रीसोबत काय घडलं होतं, ही संपूर्ण केस काय आहे सांगते, पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही बघताय LagavBatti यूट्यूब चॅनल. भाग्यश्री मूळची लातूर जिल्ह्यातील हरंगुळची राहणारी आहे. ती Wagholi येथील GS Raisoni महाविद्यालयात BE कॉम्प्युटर्सचे शिक्षण घेत होती. दिनांक 30 मार्च रोजी भाग्यश्री मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी मॉलमध्ये गेली असं तिनं तिच्या आईला कॉल करून सांगितलं होतं. ती विमाननगर जवळ असलेल्या फिनिक्स मॉलमध्ये गेली होती. नेमकं तेव्हाच शिवमने त्याच रात्री भाग्यश्रीला कॉल केला. बाहेर जेवायला जाऊया असं सांगून तिला बाहेर बोलावलं. त्यानुसार भाग्यश्री फिनिक्स मॉलच्या बाहेर शिवमला भेटली. दोघंही एकाच कॉलेजमध्ये शिकत होते, एकाच क्लासमध्ये होते, तसंच एका एरियामध्ये राहत होते. त्या विश्वासाने भाग्यश्री त्याच्या गाडीत बसली, पण कारमध्ये आणखी दोघे असल्याचे पाहून भाग्यश्रीने त्याच्याकडे विचारणा केली. त्यावर शिवमने ते मित्र असल्याचं सांगितलं. त्यानंतर गाडी नगर रस्त्यानं पुढे गेली. नंतर तिचा मोबाईल बंद झाला आणि तिचा संपर्क तुटला. 30 मार्चच्या रात्री हा संपूर्ण प्रकार घडला. तिच्या घरच्यांनी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तिच्यासोबत संपर्क काही होत नव्हता. त्यामुळे तिच्या वडिलांनी विमानतळ पोलीस ठाण्यात धाव घेत मुलगी हरवल्याची तक्रार दाखल केली होती. 2 एप्रिल रोजी अपहरणकर्त्यांनी भाग्यश्रीच्या मोबाईलवरून वडिलांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून मुलीचे अपहरण केल्याची माहिती देऊन 9 लाख रुपये खंडणी मागितली. सोबतच ही खंडणीची रक्कम भाग्यश्रीच्याच बँक अकाउंटमध्ये टाकण्यास सांगितलं.
पैसे दिले नाहीत तर मुलीला जीवे मारून टाकू अशी धमकी त्यांनी दिली. ही बाब त्यांनी पोलिसांना कळवली. त्यानुसार पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला. दरम्यान पोलिसांनी आरोपींनी पाठवलेल्या एका खात्यावर 50,000ची रक्कम ऑनलाईन ट्रान्सफर केली आणि पोलिसांनी भाग्यश्रीच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस केलं. जेव्हा भाग्यश्रीच्या वडिलांना मेसेज आला तेव्हा तो संपर्क मुंबईतील जोगेश्वरी परिसरातून झाला असल्याचं समोर आलं. त्याप्रमाणेच विमाननगर पोलिसांचं पथक मुंबईत पोहोचलं. मुंबईत शोध घेतला पण पोलिसांच्या हाती काहीच नाही लागलं. पण पोलिसांनी भाग्यश्रीच्या बँक खात्याची आणि मोबाईल नंबरवरून झालेली देवाणघेवाण पाहून तांत्रिक तपास करत एका संशयित शिवम फुलावळेला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला आणि भाग्यश्रीसोबत काय घडलं त्याची क्रूर कहाणी समोर आली. 7 मार्चला रविवारी सकाळी पोलिसांची पथके सुपा गावच्या हद्दीत गेली. ज्या ठिकाणी तिचा मृतदेह पुरण्यात आला त्या ठिकाणी अत्यंत विदारक चित्र पाहायला मिळालं. पोलिसांनी भाग्यश्रीचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पुण्यातील ससून हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवलाय. या प्रकरणी पोलिसांनी शिवम फुलावळे, सुरेश इंदोरे आणि सागर जाधव यांना अटक केली आहे. शिवम फुलावळे हा मुख्य सूत्रधार आहे. शिवमचे वडील शिक्षक, घराची परिस्थितीही चांगली, मात्र पुण्यात मौज मजेसाठी आरोपींना पैशांची गरज होती. त्यात सागर आणि सुरेश हे दोघे आधीपासूनच कर्जबाजारी झालेले. दुसऱ्या मार्गाने पैसे कमवण्याचा प्लॅन तिघांनी आखला. समोर भाग्यश्री आणि तिच्या कुटुंबियांची श्रीमंती दिसत होती. भाग्यश्रीच्या कुटुंबियांकडून पैसे मिळू शकतात असं त्या तिघांनाही वाटलं. भाग्यश्री ही त्यांच्यावर विश्वास ठेवणारी होती. तिला सॉफ्ट टार्गेट म्हणून आरोपींनी खंडणीसाठी निवडलं. त्यानंतर तिचे अपहरण करून खून केला. याबाबत अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. पण आता या केसबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत की 31 मार्च रोजी भाग्यश्रीच्या घरच्यांनी मुलगी हरवल्याची तक्रार नोंदवली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिचं अपहरण झाल्याचं आणि 7व्या दिवशी तिचा खून झाल्याचं उघड झालं. मग तिला शोधायला पोलिसांना 7 दिवस का लागले? भाग्यश्रीचा खून करण्यापूर्वी तिच्यावर शारीरिक अत्याचार झालेत का? आरोपींची वैद्यकीय तपासणी झाली का? गुन्हा केल्यानंतर आरोपी नांदेड आणि मुंबईला मधल्या काळात लपले होते. ते कोणाच्या घरी होते? यात आणखी कोणी सहभागी आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं विमाननगर pune पोलिसांकडून अपेक्षित आहेत. पण भाग्यश्रीसोबत जे काही घडलं यावरून मैत्रीवरच्या विश्वासाला तडा गेलाय हे दुर्दैव. फक्त भाग्यश्रीचं प्रकरण नाही तर याआधीही अशा अनेक घटनांनी pune हादरलंय. मग ते काही दिवसांपूर्वी लॉजवर झालेली एका तरुणीची हत्या असो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या तरुणीवर झालेला हल्ला असो की एकतर्फी प्रेमातून हातात कोयता घेऊन तरुणीच्या जीवावर उठलेला तरुण असो, असे किती दिवस पुण्यात तरुणींच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होणार काय माहीत.